या दीपावलीच्या पर्वामध्ये आपल्या जीवनातला अंधार दूर होऊन आपल्या जीवनामध्ये प्रकाश येवो ही परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. बांधवांनो, हा आपला सालाबादाप्रमाणे मला वाटतं गेल्या पंचवीस वर्षापासून मी ज्या दिवसापासून राजकारणात आलो त्या दिवसापासून म्हणजे दीपावली असेल किंवा पत्रकार दिन असेल, हे वर्षातले दोन दिवस मी सगळ्या पत्रकारांना बोलून त्यांच्याशी हितगुज करण्याचा प्रयत्न करतो. ही एक वस्तुस्थिती आहे, पत्रकारांची अडचण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, पण आता मला वाटतं तो पण एक रोल संपलेला आहे. जसं बोललं तसं सगळ्याच्या सगळंच दाखवलं जातं, त्याच्यामुळे आपलं डोकं काही चालवायचं कामच नाही. विषय इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये तरी राहिलेला आहे, फक्त प्रिंट मीडियाचा विषय आहे आणि त्या प्रिंट मीडियामध्ये आपल्या आपल्या चातुर्याने काय हेडलाईन्स करायची, त्याच्यामधली बातमी काय लावायची, हा सगळा आपल्या आपल्या चातुर्याचा विषय असतो. पण ही वस्तुस्थिती एक पत्रकार म्हटला की इथे राजकीय पक्ष अनेक आहेत आणि एकाच्या बा एकाच्या बाजूने न्याय द्यायचा म्हटला तर इतर लोक त्याच्यावर साहजिकरित्या नाराज होणार. परंतु हे सगळ्या गोष्टींचा पर्वा न करता आपण सगळेजण या समाजाला आपल्याला कसा न्याय देता येईल हा प्रामाणिक प्रयत्न आपण गेल्या अनेक वर्षापासून करत आहात. मी तुमचं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन कौतुक करतो. खरं म्हणजे पत्रकारिता हा काही आपला व्यवसाय नाही किंवा आपलं कुटुंब उदरनिर्वाहाचं हे काही साधन नाही. मला वाटतं हा एक शौक आहे, व्यसन आहे आपला आपल्या सगळ्यांना. जर कोणी म्हणत असेल की मी पत्रकारितेवर माझा कौटुंबिक किंवा माझा हे चारित्र्यार्थ चालवेल, मला वाटतं तसं काही कोणालाही शक्य नाही. आणि म्हणून आपण सगळ्यांना मी नेहमी वारंवार अशाच पद्धतीने विनंत्या करत असतो की आपल्याला पहिल्यांदा आपला कुठेतरी नोकरी असली पाहिजे, व्यवसाय असला पाहिजे आणि त्यानंतर आपण हा छंद जोपासला पाहिजे. तशी माझी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनाही सूचना असते की तुम्ही पहिल्यांदा स्वतः मोठं व्हा आणि त्यानंतर शिवसेनेचं कार्य करा. आपण एका दिवसात मोठं होणार नाही, परंतु जर चांगलं कार्य करत असतं तर आपल्याला चुकीच्या दिशेने जाता जायची वेळ येणार नाही. हा प्रयत्न माझा गेल्या अनेक दिवसापासूनचा आहे की आपला व्यवसाय पहिले आणि मग आपली संघटना. मग त्याच पद्धतीने आपल्यालाही माझी विनंती आहे की एखादा व्यक्ती या क्षेत्राकडे पूर्ण जर का त्यांनी वाहून दिलं तर मला वाटतं स्वतःचा तो उदरनिर्वाह किंवा आपलं कुटुंब, आपला परिवार या क्षेत्रावर तो चालवू शकणार नाही. म्हणून आपल्याला याला पर्यायी व्यवस्था आपल्या स्वतःकरता असली पाहिजे. हे मत या मताशी मी नेहमी सहमत असतो आणि त्या पद्धतीने अनेक पत्रकार बांधवांचा आपला वेगवेगळा व्यवसाय आहे, ते व्यवसाय करून नोकरी धंदा करून त्यानंतर पत्रकारितेचा छंद ते जोपासतात. मी पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करत असताना आपल्याला या निमित्तानं या ठिकाणी सांगेल की आता हे सगळे इलेक्शनचं पर्व ग्रामपंचायत विकास सोसायट्यांच्या असतील आणि त्या इलेक्शनमध्ये मला वाटतं मी तरी तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून किंवा मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी म्हणून मी ग्रामीण भागात छोट्या ग्रामपंचायत आणि विकास सोसायटीमध्ये आजपर्यंत इंटरेस्ट घेतलेला नाही, भविष्यातही घेणार नाही. याचं कारण असं आहे की तिथं सगळेजण काका पुतण्याच्या विरोधात करतो, भाऊ भावाच्या विरोधात करतो, अशी परिस्थिती त्या ठिकाणी असते. आणि म्हणून माझ्या गेल्या अनेक वर्षापासून हाच प्रयत्न राहिलेला आहे की आपल्याला बिनविरोध करता येईल का, त्याच्याकरता गावाला मी काही प्रबोधनही प्रलोभनही देण्याचा प्रयत्न केला किंवा एखादी ग्रामपंचायत जर बिनविरोध होणार असेल तर त्याला मी माझ्या आमदार फंडातून एवढा निधी देईल असं मी अनेक वर्षापासून सांगत आलेलो आहे. आणि त्या विषयाला मला वाटतं दोन पाच दहा टक्के का होईना मला वाटतं यश त्या ठिकाणी आलेलं आहे. ते यश आणण्याकरता किंवा त्या गावातल्या या सगळ्या कुरघोड्या थांबण्याच्यासाठी आपण हा प्रयत्न करतो. त्याला मी निश्चितपणे बऱ्यापैकी यश आपल्याला आलेलं आहे. माझं तर आपल्या माध्यमातून या सगळ्या ग्रामपंचायतच्या इलेक्शनमध्ये म्हणजे आता तर परिस्थिती अशी आहे, मी नेहमी सांगतो की ग्रामपंचायतचा मला असा एक सरपंच दाखवा की तो सरपंच झाला आणि त्यांनी दहा वीस एकर दोन पाच एकर जमीन घेतली, असा एकही सापडत नाही. उलट असे सरपंच सापडतात की त्यांनी दोन पाच एकर विकली, पण स्वतःच्या फक्त त्या इगोमुळे किंवा स्वतःच्या याच्यामुळे वर्ष आपसात ते बोलणं बंद करतात. त्याच्यामुळे तीच परिस्थिती आता वरती पण आलेली आहे. पण हरकत नाही, तो वरचा विषय मी आज राजकारणावर जास्त बोलणार नाही, कारण मला एक तारखेला आणि आज तुम्हाला प्रेस म्हणून बोलवलेलं नाही, आज मी माझ्याकडे दिवाळीच्या निमित्तानं म्हणून किंवा तुम्हाला बातमी म्हणून कुठलाही विषय मी सांगणार नाही. पण एक तारखेला मी निर्धार मेळावा, ज्या पद्धतीने विधानसभेला आपण एक मोठा निर्धार मेळावा घेतलेला होता आणि त्या निर्धार मेळाव्याला माझ्या पाचोरा आणि भडगाव तालुक्यातल्या तमाम शिवसैनिकांनी, माझ्या चाहत्यांनी, माता भगिनींनी, बांधवांनी प्रचंड अशी गर्दी केली आणि त्या दिवशी निर्धार केला की पुन्हा तिसऱ्यांदा किशोर आप्पाला निवडून आणून या पाचोरा भडगाव मतदारसंघाचा इतिहास करण्याचा निर्धार त्यांनी त्या दिवशी घेतला आणि तो निर्धार मला वाटतं त्यांनी पूर्ण केला. तिसऱ्यांदा निवडून दिलं आणि चाळीस हजाराच्या मताधिक्याने फरकाने मला निवडून दिलं. त्याच पद्धतीचा निर्धार येणाऱ्या एक तारखेला आपण या ठिकाणी घेणार आहोत आणि त्या निर्धार मेळाव्याच्या दिवशी खऱ्या अर्थाने माझी जी काय भविष्यातली रणनीती असणार आहे ती कार्यकर्त्यांच्या समोर मी मांडणार आहे. कार्यकर्त्यांच्या विश्वासावर त्यांनी जे जे काय मला सांगतील त्या पद्धतीने आपली पुढची रणनीती असणार आहे आणि त्या हिशोबानेच आपण एक तारखेला निर्धार मेळावा ठेवलेला आहे. माझी विनंती आहे की आपण एवढा एक प्रयत्न आपण या ठिकाणी करावा. मी पुन्हा एकदा आपल्याला सगळ्यांना आजच्या या दीपावलीच्या निमित्तानं मनापासून शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो.